नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी मी जो एक व्हिडिओ बनवला होता, तो व्हिडिओ होता लोकनाट्य तमाशा मंडळामधील माननीय महिला कलावंतांच्या संदर्भामध्ये. तर त्या व्हिडिओमध्ये मी प्रसिद्ध लोकनाट्य तमाशा क्षेत्रातील विठाबाई नारायणगावकर व कांताबाई सातारकर व त्यांच्याबरोबरच इतर नामांकित तमाशा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांच्या संदर्भामध्ये मी आपल्याशी बोललो होतो, त्यांची माहिती दिली होती. परंतु तमाशा किंवा अलीकडे लोकनाट्य तमाशा मंडळ किंवा लोकनाट्य तमाशा या विषयावर अनेकांनी सखोल अभ्यास केलेला आहे, अनेकांनी त्याच्यावर काही लिहिलं आहे, बोललं आहे, बोलत आहेत लोक आणि बरंचसं त्याच्यावर लिखाण देखील झालेलं आहे. आणि मोठी परंपरा आहे, पेशवे कालापासून सुरू झालेली परंपरा आहे महाराष्ट्रामध्ये. तर या तमाशा व महिला कलाकार यांच्यावर बोलत असताना आपल्याला खरं म्हणजे सर्वप्रथम नाव घेतलं पाहिजे पवळा, जे पठ्ठे बापूराव आणि पवळा ही महाराष्ट्रामध्ये एक 70 वर्षापूर्वी किंवा 65 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये पठ्ठे बापूराव एक शायर आहेत, कवी आहेत आणि पवळा ज्या पठ्ठे बापूरावने, शाहीर पठ्ठे बापूराव यांनी पवळा या महिलेला तमाशामध्ये पहिल्यांदा ते घेऊन आले व तमाशामध्ये त्यांनी नृत्य व अभिनय ही महिला म्हणून पवळा या पहिल्या महिला आहेत असं म्हणावं असं वाटतं. कारण की एक 60-65 वर्षापूर्वी तमाशामध्ये महिला नृत्य करत नव्हत्या किंवा महिला अभिनय करत नव्हत्या. तसंच नाटकामध्ये देखील होतं त्या काळामध्ये. म्हणजे पुरुष कलाकार हे महिला कलाकार म्हणून काम करायचे तशा पद्धतीने वेश करून. तर तमाशात देखील एक 65 वर्ष 70 वर्षापूर्वी मग पुरुष तमाशामध्ये साडी वगैरे घालून अशा प्रकारचे नृत्य करायचे किंवा अभिनय करायचे. ते त्या काळात त्याला नाचा म्हणायचे. तर पठ्ठे बापूराव यांनी पवळा या महिलेला प्रथम आणलं. अर्थात त्या काळामध्ये ही पवळा अत्यंत लोकप्रिय झाली. असं म्हणतात की हनुमान थिएटर असेल मुंबईचं किंवा मुंबईमध्ये त्या काळात होणाऱ्या ज्या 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 ठिकाणी तमाशा व्हायचे, विशेष हनुमान थिएटर परेल असेल, लालबाग असेल, जे गिरणी कामगारांचा जो क्षेत्र आहे त्या भागात जे तमाशे व्हायचे त्यावेळेला, तर त्या थिएटरमध्ये ज्या वेळेला पठ्ठे बापूराव यांनी पवळा यांचा एक तमाशा त्यांनी फड काढला होता आणि त्यावेळेला त्या पवळाला पाहण्यासाठी लोक त्या काळामध्ये अत्यंत स्वस्ताई होती. तर 4 आण्याचं तिकीट काढून पवळाला पाहण्यासाठी येत होते. तर पवळाचे फक्त फक्त पाय दाखवले जायचे. म्हणजे ती अत्यंत सुंदर स्त्री होती म्हणे आणि अत्यंत गोरेपान आणि अत्यंत सुंदर आणि नृत्य बिजली होती. तर पवळाला पाहण्यासाठी तर त्या 4 आण्याचं तिकीट काढून त्या काळामध्ये पवळाचे फक्त पाय पाहण्यासाठी, म्हणजे खालचे फक्त पाय, अर्धे पाय दाखवले जात असत आणि ते पाहण्यासाठी त्या काळातले मुंबईमधले गिरणी कामगार असतील किंवा जो मजूर किंवा जे तमाशा रसिक होते ते 4 आणे तिकीट काढून त्या पवळाचे फक्त पाय पाहण्यासाठी येत असेल. आणि नंतर मग कालांतराने पवळा पठ्ठे बापूराव आणि पवळा यांनी जो तमाशा फड काढला होता तो कालांतराने फार गाजला. तर सांगायचा मतलब असा की तमाशा सृष्टीमध्ये पहिली महिला म्हणून पवळा यांचं नाव घेतलं जातं. अर्थात पठ्ठे बापूराव आणि पवळा यांचा शेवट अत्यंत दुर्दैवी झाला, अत्यंत वाईट झाला. ही एक इतिहासात तशी नोंद झालेली आहे. तर हा वेगळा विषय आहे. तर मग आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर यासाठी येत आहे की मी या अगोदर म्हणजे 14 सप्टेंबर 2025ला जो विठाबाई आणि कांताबाईच्या संदर्भामध्ये व्हिडिओ बनवला होता, तर आणखीन तमाशा सृष्टीमध्ये काम करणाऱ्या आणखीन मान्यवर महिला आहेत, त्यांचं देखील नाव घेणं गरजेचं आहे आणि त्यांच्या देखील कार्याची दखल घेतली पाहिजे. आणि म्हणून मी हा परत दुसरा एक व्हिडिओ बनवतो आहे. तर कृपया आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणजे एक दादा कोंडके मराठी चित्रपटसृष्टीचे फार मोठे हिरो आणि अनेक उत्कृष्ट चित्रपट त्यांनी दिले आणि त्यांच्याबरोबर त्यांची प्रसिद्ध नायिका म्हणजे उषा चव्हाण. या उषा चव्हाण देखील त्यांनी अनेक दादा कोंडक्यांबरोबर मराठी चित्रपट केले. तर त्या उषा चव्हाण देखील तमाशामधूनच चित्रपटसृष्टीमध्ये आल्या होत्या. दुसऱ्या मधु कांबेकर आहेत. मधु कांबेकरांनी देखील अत्यंत उत्कृष्ट भूमिका केलेली आहेत मराठी चित्रपटगृहात मराठी चित्रपटामध्ये. त्या मधु कांबेकर देखील तमाशा क्षेत्रामधूनच आलेले आहेत. सुरेखा पुणेकर आहेत. सुरेखा पुणेकर लावणी सम्राज्ञी म्हणतात की लावणी महाराष्ट्राच्या बाहेर, भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर म्हणजे परदेशात देखील सुरेखा पुणेकर यांनी लावणीचे कार्यक्रम केले. तर त्या सुरेखा पुणेकर या देखील मूळच्या तमाशा सृष्टीमधूनच लावणी क्षेत्र लावण्याचा स्वतंत्र कार्यक्रम त्यानंतर करत, परंतु सुरेखा पुणेकर देखील या तमाशा सृष्टीमधल्याच एक कलावंत होत्या. अशा म्हणजे असे अनेक रोशन सातारकर, खरं म्हणजे एक 40-45 वर्षापूर्वी रोशन सातारकर यांची गाणी अत्यंत लोकप्रिय होत होती आणि त्यावेळच्या आकाशवाणीवरून, रेडिओवरून रोशन सातारकरांची गाणी लागायची आणि तत्कालीन कामगार आणि शेतमजूर, ग्रामीण शेतकरी त्यांची गाणी आवडीने ऐकत असत आणि अत्यंत पहाडी आवाज आणि अत्यंत सुंदर आवाज. त्या रोशन सातारकर यांना खरं म्हणजे विठ्ठल शिंदे या संगीतकारांनी रोशन सातारकर यांच्याकडून अनेक गाणी गाऊन घेतली आणि ती गाणी त्या काळामध्ये अत्यंत प्रसिद्ध झाली. म्हणजे त्यातले दोन गाणे मी सांगू शकतो आपल्याला. येऊ कशी तशी मी नांदायला हे रोशन सातारकर यांनी गायलेलं गाणं आणि विठ्ठल शिंदे यांनी संगीतबद्ध केलेलं अत्यंत लोकप्रिय झालं होतं. तसंच माझ्या नवऱ्याने सोडल्या दारू हे देखील विठ्ठल शिंदे यांनी संगीतबद्ध केलेलं गाणं रोशनबाई सातारकर यांनी गायलं होतं. ही दोन गाणी त्या काळामध्ये अत्यंत प्रसिद्ध झाली होती. आणखी बरेचसे त्या काळात कॅसेट येत असत, तर त्या कॅसेटच्या माध्यमातून रोशन सातारकर त्यावेळेला एक गायिका म्हणून फार मोठ्या त्यांचं नाव झालं होतं. परंतु या रोशन सातारकर देखील तमाशा सृष्टीमध्येच काम करणाऱ्या एक महिला होत्या आणि त्यांचा देखील कोण्या एका काळी तमाशाचा फड होता. तर अशा पद्धतीने एक महिलांच्या अनेक महिला महिला आहेत, परंतु या काही मान्यवर महिलांची या ठिकाणी मी आपल्यासमोर नाव घेतलेलं आहे. तर खरं म्हणजे मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की ज्या उपसरपंच साहेबांनी जी आत्महत्या केली आणि त्याच्यानंतर महिला तमाशा क्षेत्रातील महिलांच्या संदर्भामध्ये जे त्यांना ट्रोल करण्यात आलं किंवा त्यांच्यावर टीका करण्यात आली किंवा त्यांना काही वाईट वक्त बोलण्यात आलं, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. आणि त्याच दरम्यान ही ज्यावेळेला घटना घडली, त्या उपसरपंचांनी ज्यावेळेला आत्महत्या केली त्यावेळेला ज्यावेळेला तमाशा क्षेत्राला बदनाम करण्यात येत होतं त्यावेळेला एक अत्यंत प्रख्यात तमाशा फड मालक रघुवीर खेडकर, म्हणजे कांताबाई सातारकर यांचा मुलगा रघुवीर खेडकर, का जे त्यांचा फार मोठा तमाशा फड आहे आणि जवळजवळ 150 ते 200 लोकांचे ते पोट भरतात, असे एक नामांकित तमाशा फडमालक आणि एक हरहुन्नरी कलाकार म्हणून रघुवीर खेडकर यांना अर्धा महाराष्ट्र म्हणजे ग्रामीण महाराष्ट्र जाणतो. त्या रघुवीर खेडकरांनी देखील एक आव्हान केलं होतं की कलाकेंद्र हे वेगळं आहे आणि तमाशा लोकनाट्य तमाशा हे वेगळा आहे, तेव्हा तमाशा संस्कृतीतील महिलांना आपण बदनाम करू नका, त्यांना ट्रोल करू नका, अशा पद्धतीचं आवाहन केलं होतं रघुवीर खेडकर यांनी. आणि त्याचबरोबर दुसऱ्या एका महिलेने, वयोवृद्ध महिला आणि अत्यंत गुणी महिला, गुणी कलाकार तमाशा क्षेत्रातील, त्या म्हणजे मंगला बनसोडे. या मंगला बनसोडे यांनी देखील आवाहन केलं होतं लोकांना की कलाकेंद्र हे वेगळं आहे, संगीतबारी हे वेगळे आहे आणि तमाशा सत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला आहेत, ज्या ज्या म्हणजे गणगवळीपासून तर वगनाट्यापर्यंत अनेक क्षेत्रामध्ये ज्या महिला काम करतात त्यांचं योगदान फार मोठं आहे. तेव्हा त्यांना देखील आपण ट्रोल करू नका, त्यांना बदनाम करू नका, अशा पद्धतीचं आवाहन करणाऱ्या मंगला बनसोडे. तर या मंगला बनसोडे एक नामांकित फडमालक आहेत. त्यांचा मुलगा नितीन बनसोडे आणि या मंगला बनसोडे हा फार मोठा संच आहे त्यांच्याकडे. ते देखील जवळजवळ 150 ते 200 लोकांचं पोट भरतात. आणि अशा पद्धतीने आज महाराष्ट्रामध्ये रघुवीर खेडकर आणि मंगलाताई बनसोडे यांचेच फड फार मोठे आहेत आणि त्यांचं स्वतःचं भांडवल आहे आणि एक फार मोठा एक कंपनी पद्धतीने हे ते त्यांचे कार्यक्रम करत असतात. तेव्हा आणि एक गुणी कलावंत म्हणून मंगला बनसोडे यांना पुरा महाराष्ट्र ओळखतो. आणि विशेष म्हणजे राष्ट्रपती पदक विजेत्या विठाबाई नारायणगावकर यांच्या त्या कन्या आहेत. तर त्या मंगला बनसोडे देखील अत्यंत खूप नृत्य करणाऱ्या, चांगलं नृत्य करणाऱ्या, चांगला अभिनय करणाऱ्या आणि विशेष म्हणजे तमाशा फड कसा चालवायचा, अनेक मॅनेजमेंट असेल, अनेक त्या व्यवस्थापन असेल, या सर्वावर नजर ठेवणाऱ्या आणि सर्वच गोष्टीमध्ये तरबेज असणाऱ्या व उत्तम पद्धतीने आपला तमाशाचा फड चालवणाऱ्या मंगला बनसोडे यांचा देखील या तमाशा सृष्टीतील महिलांच्या संदर्भामध्ये ज्यावेळी विचार होईल त्यावेळेला मंगलाताई बनसोडे यांचं देखील नाव निश्चितपणे घेतलं जाईल. तर अशा पद्धतीने एक मंगलाताई बनसोडे आणि रघुवीर खेडकर यांच्या संदर्भामध्ये आपल्याला मी माहिती दिलेली आहे. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे हा पेशवे काळामध्ये सुरू झालेला कलेचा प्रकार आहे आणि ग्रामीण भागामधील जनतेचं, ग्रामीण भागामधील शेतकरी असतील, शेतमजूर असतील, कष्टकरी असतील, यांचं कोण्या एका काळी अत्यंत करमणुकीचं मोठं साधन होतं म्हणजे तमाशा. आणि शहरामधील देखील गिरणी कामगार असतील किंवा कष्टकरी असतील यांचं देखील करमणुकीचं साधन होतं म्हणजे तमाशा. परंतु आता एक वेळेचं बंधन झालेलं आहे. 10:30च्या नंतर ते बंद करावं लागतं तमाशा. आणि मग त्यांचा आता आणि एक मोठ्या प्रमाणात करमणुकीचे साधनं प्रचंड वेगाने वाढले असल्यामुळे तमाशाचं महत्त्व कमी होऊ लागलेलं आहे. परंतु काही असे नामांकित लोक आहेत का जे आपला एक त्यांच्या खानदानापासून म्हणजे पूर्वीपासून त्यांची जी तमाशा करण्याची पद्धत आहे किंवा त्यांची जी परंपरा आहे ती अनेक लोकांनी चालू ठेवली आहे. आणि म्हणून अशा लोकांच्या संदर्भामध्ये त्यांना पाठिंबा दिला पाहिजे आणि त्यांना मदत केली पाहिजे, यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणजे एक या तमाशा सृष्टीला आता अवकळा येऊ लागलेला आहे आणि अनेक गुणी कलावंत आहेत ग्रामीण महाराष्ट्रामध्ये आणि गुणी कलावंतनी आहेत आणि तमाशामध्ये करणाऱ्या महिला आहेत, यांचा देखील रोजंदारीचा जो प्रश्न आहे तो देखील निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून तमाशा सृष्टीला शासनाच्या वतीने अधिकाधिक मदत केली पाहिजे अशा पद्धतीचं तमाशातील मान्यवर सातत्याने सरकारकडे मागणी करत असतात. त्यांचं देखील असोसिएशन आहे, त्यांचं देखील महामंडळ आहे. तर त्या माध्यमातून रघुवीर खेडकर असतील किंवा मंगलाताई बनसोडे असतील, या सातत्याने मागणी करतात. आणि प्रकाश खांडके म्हणून एक मुंबई विद्यापीठातील कला जे शाखा आहे त्याचे जे प्रमुख होते प्रकाश खांडके साहेब, हे प्रकाश खांडके साहेबांनी देखील तमाशा सृष्टीवर विपुल लिखाण केलेलं आहे आणि त्यांनी देखील शासन दरबारी तमाशा कलावंतांच्या संदर्भामध्ये प्रकाश खांडके पत्रकार व कलाविश्वातले मोठं नाव आहे आणि मुंबई विद्यापीठात काही काळ ते कार्यरत होते. तर प्रकाश खांडके यांनी देखील तमाशा सृष्टीवर विपुल लिखाण केलेलं आहे आणि त्यांनी सरकार दरबारी तमाशा कलावंतांना सरकारने मदत करावी असं वारंवार आव्हान केलेलं आहे. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, मी अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया आपण या व्हिडिओला लाईक करा आणि आपण पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करावा ही विनंती. धन्यवाद.